नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदी परिसरात असलेल्या श्री दे रेणुका मंदिरात चोरट्याने डल्ला मारून असून यामध्ये रोख रक्कम, एक सी बी क्षमतेचे टी व्ही आर मशीन असा एकूण एकोणीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदीघाट परिसरातील रेणुका मंदिरात अज्ञात चोरट्याने रोख रक्कम व डी व्ही आर मशीन असा एकूण एकोणीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणी मंदिराचे पुजारी महेश मनोहर अंबरोळे, वय वर्ष पंचावन्न, राहणार रेणुका मंदिर परिसर यांनी फिर्याद दिली आहे. अज्ञात चोरट्याने रात्रीच्या वेळी मंदिराचा गर्भगृहात लोखंडी शटर व साखळीचे कुलपे तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर मंदिरातील रोख रक्कम व एक टी बी क्षमतेचे डी व्ही आर मशीन असा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना सकाळी मंदिरात उघडताना पुजारी अंबरोळे यांच्या लक्षात आली. घडलेली माहिती तात्काळ शिवाजीनगर पोलिसांना देताच घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला व या प्रकरणी तपास सुरू केला आहे. धार्मिक स्थळावर झालेल्या या चोरीमुळे स्थानिक नागरिक व भाविक वर्गात संताप व्यक्त केला जात आहे. मंदिर परिसरात सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलिसांनी गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. तर या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक खोत या करीत आहेत.